जन्माला आल्यानंतर आज पहिल्यांदा मुंबईच्या रस्त्यांवरती मराठी म्हणून फिरताना जी मजा येते ना, ती अवर्णनीय अशी आहे, म्हणजे शब्दातीत आहे ती. तो आनंद शब्दात मांडता येत नाही, त्या भावना शब्दात सांगता येत नाहीयेत. मागच्या तीन दिवसांपासून आमच्या गावखेड्यातून आलेला मराठी माणूस, मराठा समाज हा मुंबईच्या रस्त्यांवरती असा व्यापून राहिलेला आहे की ही मुंबई महाराष्ट्राची राजधानी असल्याचं पहिल्यांदा लक्षात येत आहे. पहिल्यांदा हे ठासून सांगितलं जात आहे की ही मुंबई हे महाराष्ट्राची राजधानी आहे, ही मुंबई ही मराठी माणसाची, मुंबई आमची आहे. ज्या रस्त्यांवरती, ज्या ठिकाणी मुंबईतील स्थानिक मराठी माणूस जायला घाबरत होता, आमच्या गाव खेड्यातल्या मराठा माणसांनी, मराठी माणसांनी त्या रस्त्यांवरती ठाण मांडलेलं आहे. हे चित्र हे चित्र इतिहासात नोंद ठेवण्यासारखं चित्र आहे. हे चित्र मनाच्या एका कप्प्यामध्ये साठवून ठेवण्यासारखं चित्र आहे. मला माझ्या ह्या गावखेड्यातल्या बांधवांना सांगायचं आहे, मराठी बांधवांना सांगायचं आहे, मराठा बांधवांना सांगायचं आहे, ज्या समाजाच्या, ज्या जातीपातीची जी कोणी लोक असेल, आपण सगळे मराठी आहोत. ही मुंबई आपली आहे. तुम्ही मुंबईमध्ये यायला पाहिजे, तुम्ही मुंबईमध्ये येऊन ठाण मांडायला पाहिजे. परप्रांतातली लोक या मुंबईमध्ये येतात, पैसे कमवतात, गब्बर होतात, श्रीमंत होतात, नाव कमवतात, इज्जत कमवतात आणि नंतर उडतात कोणावरती, तर मराठी माणसावरती. मराठी भाषेचा अपमान करतात, मराठी संस्कृतीचा अपमान करतात, महाराष्ट्राचा अपमान करतात आणि त्यांना पाठीशी कोण घालतंय, तर जे राज्यकर्ते त्यांना पाठीशी घालतंय, त्याच राज्यकर्त्यांनी तुमची दुकानं बंद केली, तुमची अन्नछत्र बंद केली, तुमची अन्नधान्याची आबाळ केली, तुम्हाला अन्न मिळू नये, तुम्हाला जेवण मिळू नये म्हणून ह्याच राज्यकर्त्यांनी खाऊ गल्ल्या बंद केल्या. मला त्या राज्यकर्त्यांना सांगायचं आहे की तुम्ही खाऊ गल्ल्या बंद करा, तुम्ही अन्नछत्र बंद करा, हाच गाव खेड्यातला मराठी माणूस एक दिवस तुमची राजकीय दुकानं बंद केल्याशिवाय राहणार नाहीये. आज मराठी म्हणून इतका अभिमान वाटतो, इतका गर्व वाटतोय की मुंबईच्या रस्त्यांवरती मराठीपण असं ओसंडून वाहत आहे. मराठी माणसाच्या जिव्हाळ्याचा विषय असलेल्या गणेशोत्सवामध्ये मराठी माणूस मराठी भगवा पताका हातात घेऊन मुंबईच्या रस्त्यांवरती फिरतोय, मनसोक्त हिंडतोय, पाहिजे तिथे बसतोय, ही मुंबई आपली म्हणून बसतोय. मला त्या सगळ्या मराठी माणसांना, गाव खेड्यातल्या मराठी माणसांना आवाहन करायचं की तुम्ही ह्या मुंबईमध्ये यायला पाहिजे. ही आपल्या महाराष्ट्रातील आपली मुंबई आहे, आपल्या पूर्वजांनी आपलं रक्त सांडवून मिळवलेली ही मुंबई आहे. ही मुंबई तुमची, आमची, सर्वांची आहे. त्या राज्यकर्त्यांना घाबरण्याची गरज नाही आहे. कुत्ते, बिल्ली, चोर, डकैत, फौज तो उनकी सारी है, पर भूखा प्यासा एक मराठी आज भी सब पे भारी है. हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे. हे मागच्या तीन दिवसापासून ह्या मुंबईच्या रस्त्यांना तुम्ही दाखवून दिलेलं आहे. मागचे तीन दिवस मुंबईमधल्या उच्चभ्रूंच्या वस्त्यांना तुम्ही दाखवून दिलेलं आहे. सलाम आहे तुम्हाला. अशाच पद्धतीने मुंबईमध्ये या. ही मुंबई आपली आहे, ही मुंबई तुमची आहे, ही मुंबई आमची आहे, आपली आहे, महाराष्ट्राची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी.